नमस्कार, आज मी तुम्हाला विट्याचा गार्डन दाखवते.
चला, काय खायला आणलंय?
नाही नाही.
का? तुला एक बागेत येणार आहे ना?
नाही हो सर.
इथून आत गेट आहे जायला. गार्डन जरा छोटाच आहे पण छान आहे. तुम्हाला दाखवते सगळं. आम्ही श्रीला घेऊन आलोय गार्डनला आज, गार्डन दाखवायला पहिल्यांदा. झाडं, फुलं सगळ्यांची काळजी घेतात. मावशी येते, सगळं करतात, साफसफाई, पाणी सोडतात झाडांना.
ए यार, चला.
सुट्टीच्या दिवशी लोक येतात मुलांना घेऊन खेळायला, तेवढेच मुलं रिलॅक्स होतात. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी आहे, झोका आहे. श्रीला त्याच्या बाबांनी नेलंय कुठेतरी, तिकडे बसवलंय नेऊन. काय ते काय माहिती, बदक आहे बदक. मस्त मज्जा येते मुलांना. मुलांना पण चांगलं वाटतंय जरा. आजकाल पहिल्यासारखं नाही, मुलांना शनिवार रविवारच खेळायला भेटतं. बघा आमचा भैया पळत सुटलाय. बघा आमचा श्री. पुढे पुढे दाखवते मी तुम्हाला. लोक शूट करायला पण येतात, प्री वेडिंग, बेबी शूट. इथं शूट चाललंय. हे मोठ्या माणसांना आहे व्यायामासाठी, म्हणजे सगळ्यांनाच आहे, मुलं, मोठी माणसं.
चालू कार्यक्रमामध्ये कुणीतरी या गाडीमुळं ट्रॅफिक अडकले असं आपल्यापर्यंत निरोप येऊ नये अशा पद्धतीनं आपण गाडी पार्किंग करा. फक्त आजच्या दिवसामध्ये, उद्यापासून आपल्या सर्वांना बसेस
त्या काकू बसल्यात ना झाडू घेऊन, तर डेंजर आहेत खूप. एक पण फुल नाही तोडून देत कोणाला.
इथून पुढं साहेबांना पार्किंगचा प्रश्न नाही.
त्याच काळजी घेतात ते गार्डनची. डेंजर आहेत.
दोन्ही रस्त्याला ज्या मंडळींनी गाड्या पार्किंग केलेल्या आहेत त्या मंडळींना
मस्त आहे गार्डन एकदम.
दुसऱ्या कुणाला त्रास होऊ नये अशा पद्धतीनं.
एक छोटा पण गार्डन आहे, पण तिथे झाडं आहेत फक्त आणि बसायला आहे.
त्यांच्यासमोर सचिन अकबर साहेबांच्या
आधी झाडं होती खूप, आता त्यांनी झाडं कमी केलेत जरा.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं
फुलं आहेत, माहीत नाही मला नाव.
स्वागत करत असताना अतिशय आनंद होतो.
गुलाब. सगळे बघतात ते माझ्याकडे, त्यांना वाटतंय मी एकटी का बोलते. <laughs> नवीन नवीन कसं तरीच वाटतं व्हिडिओ बनवायला. आता बनवायला पाहिजे ना काहीतरी टाइमपास पण. तर लिहिली आहे इन्स्ट्रक्शन,
समोर बसलेले
काय करायचं नाही. कसं वाटलंय गार्डन सांगा नक्की.